ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पंचवीस मे रोजी सिन्नर बसस्थानकावरती अचानकपणे वीज कोसळली, त्यामुळे मोठा अपघात झालाय. जोरदार पावसात वीज थेट बसस्थानकाच्या छतावरती कोसळली, ज्यामुळे छताचा मोठा भाग कोसळून तिथे उभ्या असणाऱ्या एका खाजगी बस आणि कारचं मोठं नुकसान झालंय. या घटनेमध्ये तीन ते चार नागरिक गंभीर जखमी झालेत. दुर्घटनेच्या वेळी स्थानकामध्ये अनेक प्रवासी थांबले होते. अचानक झालेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी आणि प्रवाशांनी धावपळ करून जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. विजेचा आवाज आणि छत कोसळल्याचा धक्का इतका जबरदस्त होता की अनेक जण काही क्षण गोंधळून गेले. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली आहे, मात्र बस आणि कारचं मोठं नुकसान झालं. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकांनी घटनास्थळी तातडीनं पोहोचून सुरक्षेची कारवाई सुरू केली आहे. सुरेश इंगळे, सी चोवीस तास, सिन्नर. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.